जळगाव मतदारसंघात भाजपचे उमेदवार श्रीमती स्मिता वाघ या प्रचंड बहुमतांनी विजयी झाल्या आहेत. कार्यकर्ते, नेते यांचे परिश्रम, नेटाने केलेला प्रचार आणि मतदारांनी दाखविलेला विश्वास सोबत स्मिता वाघची कार्यप्रणाली ही विजयाची नांदी ठरली. विरोधकांनी केलेल्या अपप्रचाराला कुठेही प्रतिशोध न घेता शांतपणे स्मिता वाघ यांनी प्रचार केला. अनिलदादा पाटील, जयश्री पाटील, मंगेश चव्हाण, किशोर आप्पा यासारख्या नेत्यांनी केलेली आखणी, त्यात स्वतः स्मिता वाघ यांचा गेल्या पाच वर्षांचा जनसंपर्क कामी आलाय. मोदी लाटसोबत या मतदारसंघात कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले. विरोधकांचा विषारी प्रचार मतदारांनी हाणून पाडला. एकनाथ खडसे आणि सुरेशदादांनी दिलेला पाठिंबा ही मतदारांनी स्वीकारला. अनिलदादांनी अमळनेर मतदारसंघात स्वतः लक्ष घालून सर्व यंत्रणा प्रभावी केली. जळगाव हा भाजपाचा बालेकिल्ला आहे हे सिद्ध झाले. उन्मेष पाटील यांनी केलेली खेळी त्यांचे राजकीय कारकीर्द संपविणारी ठरले. अमळनेरमध्ये स्मिता वाघच्या विजयाचा जल्लोष होत असून फटाके फोडून गुलाल उधळला जात आहे. कार्यकर्त्यांनी पेढेही वाटलेत.